नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला, उन्हाळा चालू झाला की म्हटलं उन्हाळ्याचं सगळं पदार्थ करावीन घेऊया. त्यात पहिला घेतलं सालपापडी. बघा, हातात घेतल्यावर कसं कुस्करते बघा. तर मी ग्लासभर तांदूळ घेतलं आणि सात दिवस कुजत घातलं. रोजच्या रोज पाणी बदलायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. आठव्या दिवशी मिक्सरला लावून घ्यायचं, पाणी काढून बारीक करून घ्यायचं पीठ. तो आम्ही तुम्ही तांदूळ वाळवून चक्कीत सुद्धा दळून आणू शकता. खरं मी लगेच ताबडतोब मिक्सरलाच केलं. बघा, चवीनुसार मीठ घाला, जिरं घाला, तीळ घाला एक एक चमचा आणि चांगला असा हलवून घ्या. खाण्याचा कलर घाला, थोडा चिमूटभर घाला, खूप कलर चढतो त्याला. बघा, पांढऱ्याचं पिवळं झालं. असं पात्याला घ्या की आपली ताटं त्या पात्यावर बसली पाहिजेत, वाफ जाता कामा नाही बाहेर. मी ही दोन वापरली आहेत, माझ्याकडं मोठी मोठी आहेत ताटं. परातीत थोडं पाणी घ्या आणि पापडी काढण्यासाठी सुई घ्या. बघा, थोडीशी अर्धी पळी पीठ घ्या परातीत, सॉरी ताटात घ्या आणि असं गोल गोल फिरवा. गोल करण्याचा प्रयत्न करा, येतंच. बघा, गोल झालं म्हटलं, पाणी उकळलंय असं वाटलं तर त्या पात्याला असं थोडं वेळ सुकस तोपर्यंत असं वर ठेवा. सुकलंय असं वाटलं की मग पालती घाला जिकडं पापडी आहे तिकडं. एक ते दोन मिनिटातच आपली पापडी शिजते. बघा, एक ते दोन मिनिटं झालेले आहेत, पापडी आपली शिजलेली आहे. सुईच्या साहाय्याने कडानं सगळं सोडवून घ्या. बघा, आता ही पापडी काढली की पुन्हा ताट पुसून घ्यायचं आणि दुसरी पापडी करून घ्यायची. बघा, एवढ्या पापड्या झाल्या माझ्या ग्लासभर तांदळाच्या आणि खाल्या आणि दहा बारा मोडलेल्या त्या. बघा, मस्तच. आणि जसं दुकानात जो सांडगं लागतात त्याप्रमाणे या पापड्या झाल्या. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब
करा.
बाय.